श्री क्षेत्र मढी येथे कानिफनाथांच्या यात्रा उत्सव हा होळीपासून ते गुढीपाडवापर्यंत चालत असतो. यावेळी निफाड तालुक्यातील विंचूर येथील विठ्ठलवाडी पवार वस्तीवरील चैतन्य कानिफनाथचे मंदिर येथून गेल्या 19 वर्षांची परंपरा असलेल्या मानाची काठी हे श्री क्षेत्र मढीच्या दिशेने आज रवाना झाले आहे. विंचूर विठ्ठलवाडी बाळासाहेब पवार यांच्या वस्तीवरील व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या कानिफनाथांच्या काठी पायी यात्रेत सहभागी झाले आहे. मोठ्या भक्तिमय वातावरणात वाजत गाजत ही 25 फूट उंच अशी काठी मढीच्या दिशेने प्रस्थान झाली.
आमचं कानिफनाथ मंदिर विठ्ठलवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. इथून आमची दरवर्षी परंपरेने जवळपास म्हणजे आता 20 वर्ष झाली, 20 वर्ष चालू आहे पायदिंडीचं. त्याच्या आधी पण बसनं रेल्वेनं जात होती, त्याच्या आधी बैलगाडीने जात होती. म्हणजे पूर्वपार आमची पिढ्यानपिढ्या ही परंपरा आहे. तर आता आम्ही आज 9 तारीख आज इथून प्रस्थान करणार आहे आणि 19 तारखेला मढीला साधारण म्हणजे त्या दिवशी सकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम, काठी मिरवणूक हे सगळं होतं. सर्व लोक येतात, मलिदाचा निवद करतात आणि महाप्रसाद घेऊन आणि परत पैठण मार्गे पुन्हा घरी येतात. अशा पद्धतीने आमची काठी 25 फुटी, म्हणजे पहिली जास्त मोठी होती पण आम्हाला गाडीवर न्यायला त्रास होता. आम्ही 25 फूट सफिशियंट आहे, काही अडचण नाही आम्हाला त्याची. आणि काठी मोठीच पाहिजे असं काही नाही, त्याचं निशाण आहे ते देवाचं. आणि काठी ही कालिकेचं प्रतीक आहे. नाथाच्या दरबारात ती कालिका म्हणून असते आणि सर्व गोपाळांचं बाळगोपाळांचं रक्षण करते अशी आमची श्रद्धा आहे. आणि त्यांचे गुरु कांडेकर, शंकर कांडेकर आणि त्यांचे गुरु दादा वाळेकर, अशा पद्धतीनं आमची गुरु परंपरा आहे. आणि माझं नाव बाळासाहेब पुंडलिक पवार. मी आता जवळपास 19 वर्षापासून पायी दिंडी चालवतो आहे. तर अशा पद्धतीने सगळे गावातले लोक किंवा बाहेरगावचे चांदवड, निफाड, येवला आजूबाजूचे जे असतील, मालेगाव, इथून आमच्याकडे थोडेफार म्हणजे प्रत्येक ठिकाणचे थोडे थोडे लोक येतात. असे मिळून जवळपास 101 लोक पायी जातात आणि नंतर 500 लोक बसनं गाडीने येतात, मागून बस केलेल्या असतात, प्रायव्हेट गाड्या असतात, अशा पद्धतीने येतात तिथं.
25 वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic, दातांचा दवाखाना, जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच SBK urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.